सुषमाताई अंधारे, तुम्हाला पब्लिसिटी मिळते म्हणून तुम्ही अशा प्रेस कॉन्फरन्स घेता. तुमच्यात खरंच जर हिंमत असेल, आणि तुमच्यात हिंमत आहे असं मला वाटतं, मी तुमच्या भाषणाचा फॅन आहे, म्हणजे शिवसेनेत जाण्याच्या अगोदरचा. माझी मिसेस डॉक्टर मनीषा जोशी एम डी, आमचं पुण्यातील बिल्डर अनिरुद्ध देशपांडे लवासा फेम यांची रुपये एक कोटीची ऑफर नाकारल्यानंतर प्रदीप देहडकर नावाच्या माणसाने हॉटेल गंधर्वमध्ये पुण्यामध्ये दोन हजार दोनमध्ये माझ्या बायकोला जबरदस्ती दहशतीत नेलं. मला घटस्फोट द्यायला सांगितला. शरद पवारांचं नाव वापरलं. पुढे शरद पवारांनी हे मान्य केलं. मनशक्ती केंद्राचं ह्याच्यात नाव आहे. माझी बायको आत्महत्या करणार होती, मी तिला वाचवलं. आता ह्याला एकवीस वर्ष झालेली आहेत. तुम्ही हे दिखावगिरी बंद करा. हां, तुम्ही काय आत्महत्या, आता माझी बायको आत्महत्या केल्यानंतर तुम्ही करणार का प्रेस कॉन्फरन्स? आहे का तुमची हिंमत प्रदीप देहडकर आणि मनशक्ती केंद्राच्या विरुद्ध प्रेस कॉन्फरन्स घ्यायची? हां, तुम्ही आता काय झालं आहे, तुमच्यासारखे जे लोक आहेत ना, घटना घडली, मीडियाने पब्लिसिटी दिली, कोणी मेलं की त्याच्या मेलेल्याच्या टाळूवरचं लोणी खाणारे लोकं तुम्ही आहात. आहे का तुमच्यात हिंमत डॉक्टर मनीषा जोशींचा विषय घ्यायची? सांगा, मी तुम्हाला सॅल्यूट करेन. सगळे रिपोर्ट्स आहेत तयार, फोटो बिटो सोडून ते सगळं तयार आहे. तुम्ही नाही करणार, कारण तुम्ही राजकीय लोक आतून सगळं एकमेकांना भेटलेले आहात, मिळालेले आहात. तुमच्याकडे पहिले तयारी होते, कोण कोणाचा आहे, कसा आहे, काय आहे, कोणत्या जातीचा आहे, कोणत्या याचा आहे, मग त्याचा गेम करायचा नाही करायचा, मीडिया पब्लिसिटी मिळेल की नाही, हे सगळं सेटिंग असतं तुमचं. आणि मग तुम्ही स्वतःचे नाव त्याच्यावर करता, स्वतःच्या नावाने पब्लिसिटी मिळवता. Very cheap, very cheap publicity, third class.